मित्रांनो, सुरेश धस यांनी विधानसभेत एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे आणि तो आता आपण बघू. तर मित्रांनो, मी रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक माहिती असेल, सरकारी योजनांची माहिती असेल, आपण वेळोवेळी अपडेट घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज सुरेश धसांनी विधानसभेत एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मागणी केलेली आहे. ती काय मागणी त्यांनी केलेली आहे तर त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी योजना ती म्हणजे महात्मा गांधी रोजगार हमी हमी योजना आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध प्रकारचे लाभ दिले जातात. फळबाग लागवड असेल, विहीर असेल, शेततळे असेल, अशा बऱ्याच साऱ्या ज्या योजना आहे, गायगोठा असेल, अशा शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना या योजना दिल्या जात्या. परंतु याच्यामध्ये हे जे प याच्यामध्ये जे ही जी व्यवस्था आहे याच्यामध्ये रोजगार सेवक असेल, सरपंच असेल, बी डी ओ असेल, असे वेगळे वेगळे प्रकारच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत जे या फायली ज्या आहे सरकारपर्यंतच्या सरकार सरकारपर्यंत जात असतात. त्याच्यामुळे यामधल्या टप्प्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये प रोजगार सेवक शेतकऱ्यांची अडवणूक करतो, सरपंच अडवणूक करतो किंवा बी डी ओ अडवणूक करतो आणि तुम्हाला भरपूर पैसे मिळते, मग तुम्हाला इतके पैसे आम्हाला द्यायला काय झालं, अशा पद्धतीनं अडवणूक करून शेतकऱ्यांनाचे जे काही हिस्सा जे तर हे मधलेच काढून घेतात. त्याच्यामुळं काय केलेलं आहे सुरेश धसांनी अशी ही जी शेततळा किंवा गायगोठा किंवा सिंचन विहीर ह्या ज्या शेतकऱ्यांच्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहे ह्या थेट शेतकऱ्यांच्या डी बी टीमार्फत हे जे अनुदान आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावं, जेणेकरून शेतकऱ्यांची पिळवणूक याच्यामध्ये होणार नाही. याच्यासाठी ही मागणी सुरेश धसांनी विधानसभेत केलेली आहे. तर मित्रांनो, ही एक रा एकदम रास्त मागणी आहे आणि याच्याबद्दल सरकारने विचार करावा आणि शेतकऱ्यांना थेट डी बी टी लाभ हस्तांतरण करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना देखील या योजनेमध्ये अंतर्गत लाभ मिळेल आणि एक दिलासासुद्धा शेतकऱ्यांना याच्यामध्ये डायरेक्ट आल्यामुळं हे जे मधले मधली जी व्यवस्था आहे याच्यामधून शेतकऱ्यांना पैशाची बचत होणार आहे. त्याच्यामुळं ही एक चांगल्या प्रकारची मागणी सुरेश धसांनी केलेली आहे. याच्यावर सरकार निर्णय घेईल अशी एक अपेक्षा करू आणि थांबतो.